काही जण म्हणतात की भक्ताने वृंदावन आदी पवित्र तीर्थस्थळी किंवा भगवंतांच्या लीलास्थळी वास केला पाहिजे. तथापि शुद्ध भक्त हा कोठेही राहून आपल्या भक्तीद्वारे वृंदावनाच्या वातावरणाची निर्मिती करू शकतो. श्री अद्वैत आचार्यांनी श्री चैतन्य महाप्रभूंना सांगितले की हे भगवान, जेथे जेथे तुम्ही आहात तेथे तेथे वृंदावन आहे. अंडरलाईन करून ठेवा. अध्याय 8वा श्लोक नंबर 14. तात्पर्यामध्ये प्रभुपाद सांगतात की तुम्हाला वृंदावनमध्ये जाऊन राहायची काही गरज नाही. प्रभुपादांना आजकाल आपण सोडून दिलंय आणि दुसऱ्याच ऐकतो आपण. बऱ्याच जणांना वाटतं की वृंदावनमध्ये जाऊन राहणे म्हणजेच भक्ती आहे. प्रभुपादांनी एक्झॅक्टली याच्या विरुद्ध शिकवण दिलेली आहे आपल्याला. प्रभुपाद सांगतात वृंदावनमध्ये राहूच नका. शास्त्राच्या विरुद्ध सांगतो. शास्त्रामध्ये त्याच्याही पेक्षा वरचं तत्वज्ञान आहे, म्हणजे भगवंतांची सेवा करणे. भगवंतांनी तुम्हाला सांगितलं की अशा अशा ग्रहावरती खूप सारी अराजकता, अधार्मिकता वाढलेली आहे, तिथे जाऊन धर्माचा प्रचार केला तर तुम्ही काय म्हणणार? नाही, मला वृंदावनमध्येच राहायचं आहे म्हणणार. भगवंतांनी सांगितलं नरकामध्ये जाऊन प्रचार करायचा आहे भक्तीचा, तुम्ही काय म्हणणार? ओ नरकामध्ये नकोय बाबा, असलं काही सांगू नका आम्हाला, वृंदावनमध्ये राहायचं आहे आम्हाला, राधे राधे करत. त्याला भक्ती नाही म्हणत. प्रभुपादांचं पूर्ण आयुष्य हे शिकवण्यामध्ये गेलं. भगवंतांची सेवा करण्यासाठी बाहेर पडलं पाहिजे. वृंदावनात राहतो तो स्वार्थी असतो, प्रभुपाद सांगतात. इथं प्रभुपादांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. काही जण म्हणतात भक्ताने वृंदावन आदी पवित्र तीर्थस्थळी किंवा भगवंतांच्या लीलास्थळी वास केला पाहिजे. तथापि शुद्ध भक्त हा कोठेही राहून आपल्या भक्तीद्वारे वृंदावनाच्या वातावरणाची निर्मिती करू शकतो. वृंदावनाचं वातावरण निर्माण केलं पाहिजे. वृंदावनात जाऊन तुमचं पोट कोण भरणार? परत पाप कर्म करायचं तिथे जाऊन. हे महाभयानक काम आहे. बरेच लोक वृंदावनमध्ये जाऊन राहतात आणि रेग्युलर कामं करतात, कारण पैसा तर लागतो सगळीकडे जगायचं म्हटलं. म्हणजे लहान अपराध झाला. प्रभुपादांची शिकवण आहे. प्रभुपादांची शिकवण म्हणण्यापेक्षा प्रभुपादांचा हा आदेश आहे सगळ्यांना की वृंदावन निर्माण करा. जिथे आहात तिथे वृंदावन निर्माण करा. आणि वृंदावन म्हणजे काय प्रभुपाद सांगतात. भागवताचा प्रकाश नावाचं प्रभुपादाचं छोटं पुस्तक आहे, त्याचं 9व्या अध्यायामध्ये प्रभुपाद सांगतात वृंदावन म्हणजे काय. जिथे झाडं असली पाहिजेत, झुडपं असली पाहिजेत, लता, वेली, फळं, फुलं, सरोवर, सरोवरांमध्ये बदकं, हंस, भ्रमर, मधुमाशी, स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी. मग प्रभूजी खायचं प्यायचं काय? तिथं कारखाना काढायला नको. मॉडर्न माणसाच्या डोक्यामध्ये कारखान्याशिवाय दुसरं काही येत नाही. उपजीविका म्हटलं की त्याच्या डोळ्यासमोर येतं जॉब आणि कारखाना. नरकात जायच्या आधीच इथेच याच पृथ्वी, या मृत्यू लोकालाच आपण नरक बनवून ठेवलं, हो की नाही? एवढी घाई घाई लागली आपल्याला नरकात जायची, इथेच नरक बनवून ठेवलं. याला वृंदावन म्हणतात. प्रभुपादांची इच्छा आहे की भक्तांनी एकत्र येऊन असं वृंदावन निर्माण करावं. मग तिथं खायचं प्यायचं काय?
झाडं तुम्हाला फळं देतात, फुलं देतात, धनधान्य देतात, तेच खायचं प्यायचं. त्याच्यापासूनच कपडे तयार करायचे, त्याच्यापासूनच औषधं निर्माण करायची. हे भगवंतांनी दिलेली सिस्टीम आहे. आपण लोक चालवतो म्हणतो भगवंतांची सिस्टीम चुकीची आहे, मी बनवणार माझी सिस्टीम. लागले आपण सिस्टीम बनवायला, <laughs> की नाही? सिस्टीम बनवण्याच्या नादात सगळंच बिघडलंय आणि आता भ्रमित झालोय. शहरातल्या लोकांना म्हटलं अशा ठिकाणी या, म्हणजे तिथे जवळपास हॉस्पिटल किती अंतरावरती आहे, सर्दी ताप खोकला आहे ते. अरे सर्दी ताप खोकला तुम्हाला होणारच नाही. भगवंतांनी तशी सृष्टी निर्माण केलेली, तुम्ही त्याच्यामध्ये गडबड केली. 2030 पर्यंत जवळ शहरामधल्या जवळजवळ अर्ध्या लोकांना कॅन्सर होणार आहे. मग वृंदावन निर्माण करा, वृंदावनमध्ये राहा. हे श्रील प्रभुपादांचा आदेश आहे, आपल्याला मान्य की नाही मान्य नाही. मी बऱ्याचदा हे सांगतो, अमेरिकेमध्ये म्हणजे हवाई म्हणून एक राज्य आहे, राज्य काय एक बेट आहे ॲक्च्युली, खूप दूर समुद्रामध्ये. आपले जसं लक्षद्वीप वगैरे बेट आहेत ना भारताच्या नकाशामध्ये, समुद्रामध्ये आत दूर, लक्षद्वीपपेक्षा दूर आतमध्ये आहे असं ते हवाई नावाचं बेट, खूप मोठं आहे. तिथे अजून इतकं स्वच्छ सुंदर आहे, कारण इंडस्ट्री अजून तेवढी जास्त घुसली नाही. मग तिथे जेव्हा पहिल्यांदा प्रभुपादांच्या शिष्यांनी जाऊन नवीन मंदिर आणि सेंटर उभं केलं, प्रभुपादांना बोलवलं, प्रभुपाद इतके खुश झाले होते. प्रभुपाद म्हणाले हेच वृंदावन आहे, हेच वृंदावन आहे, जिथे भगवंत आहेत, भगवंतांचे भक्त भगवंतांचं स्मरण करतायत 24 तास, तिथेच भगवंत असतात, तिथेच वृंदावन असतं. हे लक्षात ठेवा. ॲक्च्युली अद्वैत आचार्यांनी श्री चैतन्य महाप्रभूंना सांगितले की हे भगवान, जेथे जेथे तुम्ही आहात तेथे तेथे वृंदावन आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, भगवान श्री चैतन्य महाप्रभू देखील तुमच्यापेक्षा कमी वेळाला वृंदावनला गेले, तुमच्यापेक्षा कमी वेळ वृंदावनात राहिले भगवान श्री चैतन्य महाप्रभू. आता बोला, प्रभुपाद सांगतात, हा प्रभुपादांचा आदेश मनावर घ्या. काय सांगतात? शुद्ध भक्त हा कोठेही राहून आपल्या भक्तीद्वारे वृंदावनाच्या वातावरणाची निर्मिती करू शकतो, केली पाहिजे. भक्त आणि भक्तिमय सेवा आणि भगवंतांचं स्मरण जिथे 24 तास आहे ते वृंदावन आहे. मग प्रभूजी आम्ही शहरात पण राहून तेच करतो ना, करून दाखवा. चॅलेंज आहे माझं तुम्हाला, शहरात राहून करून दाखवा 24 तास भगवंतांचे स्मरण आणि भक्तिमय सेवा. म्हणून या श्लोकामध्ये मी सुरुवातीला सांगितलं, अत्यंत महत्त्वाचा शब्द कोणते आहेत, 3 वेळा रिपीट करून या श्लोकात वापरलेत शब्द, सततम, नित्यशः, नित्य. हे करून दाखवायचं तुम्ही शहरामध्ये. प्रभुपादांचे अनंत उपकार आहेत आपल्यावरती. जो प्रभुपादांना सोडून जातो त्याच्या इतका दुर्दैवी माणूस नाही या जगामध्ये. आणि बाकीचे सगळे तुम्हाला सांगतात वृंदावनात जावा, वृंदावनात राहा, वृंदावनला या, वृंदावनात राहा. करायचं काय वृंदावनमध्ये जाऊन? भक्तिमय सेवा करायची असेल तर खरी या भौतिक जगामध्ये गरज आहे जगाच्या काना कोपऱ्यामध्ये जाऊन हरिनामाचा प्रचार करणे. तुम्ही वृंदावनमध्ये जाऊन राहिल्यानंतर मग हे करणार कोण? नाही प्रभूजी, तो पण एक भक्ती मार्गच आहे ना, वृंदावनमध्ये जाऊन राहायचं, रूप गोस्वामींनी सांगितलंय, आणि तिथे हरिनामामध्ये सदैव तल्लीन होऊन राहायचं. मग हरिनामामध्ये सदैव तल्लीन होऊन राहायचं, मग तुम्हाला भूक का लागते?
तहान भूक लागते, मग इथे पापाच्या बळावरती कमवलेल्या पैशावरती तिथं जगायचं, याला काय अर्थ आहे? तहान लागली म्हणून लगेच दुकानात जाऊन बिस्लरीची बॉटल घेऊन यायचं आणि वृंदावन परत प्रदूषित करायचं, याला काय अर्थ आहे? तुम्हाला काय समजली भक्ती? ऐकायला खूप छान वाटतं, वृंदावनात राहायचंय, वृंदावनात राहायचंय. भगवंतांची अनन्य भावाने सतत सदैव निरंतर नित्य सेवा करणे हे वृंदावनात राहण्याच्या नियमाच्या पेक्षाही श्रेष्ठ नियम आहे. पण ते तुम्हाला वृंदावनात राहून जमत असेल तर करा, नसेल तर कशाला राहता वृंदावनात? एक भक्त होते आमच्या इथे, सांगायचे की वर्षातले कमीत कमी 40 दिवस वृंदावनात राहिलं पाहिजे. कुठे लिहिलेलं आहे? काही पण येऊन तुम्ही भक्तांना सांगता. प्रभुपादांनी कुठे सांगितलंय? कुठल्या तरी दुसऱ्या ग्रंथातलं वाचून आलं, ठीक आहे, पण आपले आचार्य प्रभुपाद आहेत ना, मग त्या ग्रंथातलं त्या आचार्यांचं सगळं पालन करा हे सोडून द्या. त्यांचं ऐकून एक भक्त न चुकता कित्येक वर्ष वृंदावनला 40 दिवस जातात. वृंदावनला 40 दिवस जाणे, येण्या जाण्याचा खर्च, तिथे राहण्याचा खर्च, चेष्टा नाही आहे, सगळ्यांना जमत नाही ऍक्च्युली. मग कसं करायचं? पापाच्या पैशावरती करायचं हे सगळं. सावतामाळी पंढरपूरवरून थोड्याच अंतरावरती राहायचं, तर तो म्हणायचं तिथे जाऊन काय करायचं, मी इथे माझा भगवंत इथेच आहे. भाव बदलायचे नाहीत आपल्याला आणि एक्सटर्नल बाह्य सगळं करायचं. वृंदावनला जावा. वृंदावन ऍक्च्युली निर्माण केलं 6 गोस्वामींनी. 6 गोस्वामींना भेटून या, प्रेरणा घ्या, भक्तिमय सेवा कशी केली त्यांनी, आपण पण केली पाहिजे. परत या आणि वृंदावन निर्माण करा, असं जगा, भगवंतांची सेवा करा. वृंदावनात राहायचं सोडून द्या मनातला विचार. हरे कृष्ण.